Today news Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, टुडे न्यूज महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे भैयासाहेब कांबळे. मी आलो आहे भूषण दा दत्त दत्ताजी देशमुख वीज कर्मचारी पतसंस्था मर्यादित सोलापूर. तर ह्यांची बिनविरोध चेअरमॅन बिनविरोध निवड केली केली आहे. तर यांच्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. नेमकी संस्था कोणत्या प्रकारे काम करत आहे ह्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार, मी किरण भाऊसाहेब पाटील.
हां, तर आपली संस्था कोणत्या मार्फत काम करते?
आमची संस्था ही वर्कर्स फेडरेशन संचलित कृषीभूषण दत्ताजी देशमुख वीज कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित सोलापूर.
बरं,
हां, आणि आमची संस्था ही साधारण आमचे बाराशे सभासद आहेत आणि आम्ही प्रत्येक सभासदांना गरजेचे प्रत्येक त्यांच्या गरजेच्या वेळेस कर्ज उपलब्ध करून देतो. आणि आम्ही बऱ्याच योजना आम्ही सभासदाच्या हितासाठी अडीअडचणीसाठी राबवत आहे आतापर्यंत.
आतापर्यंत किती राबवली आहात तुम्ही?
आता कसं आहे, जो सभासद एखाद्या सभासदाच्या पहिल्या मुलीच्या लग्नाला आम्ही अकराशे रुपये आम्ही संस्थेकडून देतो. त्याचप्रमाणे आमचा एखादा सभासद जर मयत झाला, त्याचं कितीही लोन असू द्या, आमच्या संस्थेकडं जो कर्ज स्वरूपात जे काही लोन आहे ते आम्ही शंभर टक्के आमच्या संस्थेकडून माफ करतो. आणि अशा प्रकारची योजना आम्ही आतापर्यंत राबलेली. आणि पुढील काळात आम्ही सर्व संचालक मंडळ, आमचे सभासद आणि जे आमचे केंद्रीय नेतृत्व यांच्या मार्गदर्शनाखाली एक जानेवारीपासून आमचा प्रस्ताव आहे की जे संस्थेचं बारा टक्के व्याजदर आहे ते आम्ही अकरा पॉईंट तीसवर आणण्याचा आम्ही प्रयत्न चालू केलेला आहे.
आपली निवडची प्रक्रिया कशा प्रकारे झाली आहे?
माजी चेअरमन म्हणून बिनविरोध निवड झालेली आहे. आमचे सतरा संचालक आहेत. संचालकाच्यामधून व सर्व वरिष्ठ केंद्रीय पदाधिकारी, आमचे circle, zone, division, sub division आणि जे सभासद आहेत यांच्यामार्फत असं एकमुखाने बिनविरोध निवड झालेली आहे.
मग तुमची आता ह्या कर्मचाऱ्यांना तुमचं साह्य कसं असणार आहे?
सगळ्यांना सहकार्याची भावना राहणार आणि प्रत्येकाच्या सभासदाला हिताचा आम्ही निर्णय घेणार. अडीअडचणीत आम्ही असे सभासद आहेत की ज्यावेळेस एखादा नवीन सभासद महावितरणमध्ये रुजू झाला, त्या बाहेरगावावरून आलेले असते सभासद, त्या सभासदांना राहायची खायची सोय नसती. त्यावेळेस आमच्या संस्थेकडनं किंवा आमच्या संघटनेकडनं, ही संघटना आमची जागतिक लेवलची संघटना, ह्या संघटनेकडून आम्ही आमच्या संस्थेमध्ये त्यांना राहण्याची जेवणाची मोफत सोय सोय करतो. त्यांनी आठ दिवस राहू, दहा दिवस राहू, त्यांची जी पूर्ण प्रोसेस आहे सर्कल लेवलची, डिव्हिजन लेवलची पूर्ण होईपर्यंत आमच्या संस्थेकडून आम्ही त्यांना एक रुपयाही भाडं न घेता जेवण आणि सगळी सोयी आत सोयी आतापर्यंत केलेल्या आहेत आणि इथून पुढच्या काळात पण ते करत राहील.
चेअरमन पदाविषयी तुमचं का म्हणणं आहे?
नाही, चेअरमन एक स्वच्छ पद्धतीने काम करायचं आणि संस्था तोट्यात जाणार नाही एवढं प्रामाणिकपणे काम करणे आणि सभासदालाही त्रास झाला नाही पाहिजे आणि संस्थाही आपली तोट्यात गेली नाही पाहिजे, ह्या पद्धतीनं आपल्या कार्यकाळात काम करायचं.
संघटनेच्या लोकांसाठी काय अजून करणार आहात?
संघटना काय जास्तीत जास्त सभासंख्या सभासद संख्या वाढवणे, संघटनेचं ध्येय धोरणं. आम्ही बाह्यस्रोत कर्मचारी पण आम्ही आता काम आमच्या मोहोळ सब डिव्हिजनमध्ये आम्ही सगळ्या सर्कलमध्ये अग्रेसर आहे, म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रात अग्रेसर आहे. आम्ही मोहोळ तालुक्यात आमचे जवळपास बाह्यस्रोत कर्मचारी पन्नासच्या आसपास आम्ही आता मागच्या महिना अखेर होती, आता चालू अजून पण आम्ही संख्या वाढवत चाललो आहे. आम्हाला मा एक आदर्श घडवून द्यायचं आहे की बाबा महाराष्ट्रात मोहोळ तालुक्यातली सभासद संख्या ही सगळ्यात एक नंबर असेल.
आउटसोर्सिंगसाठी काय का- काम असणार आहे तुमचं?
आउटसोर्सिंगला कसं आहे, त्यांची डिव्हिजन लेवल सिनियरिटी तयार करणे आणि त्यांची सिनियरिटी तयार केल्यानंतर त्यांना एखादा कायम कर्मचारी त्या ठिकाणी आला तर त्या कायम कर्मचाऱ्याला आला की तो बाह्यस्रोत कर्मचारी घरी पाठवतील. तसं न करता जो लास्ट कर्मचारी आला आहे त्याच्यावरती हे क म्हणजे तो कर्मचाऱ्यांना जो जिथून कर्मचारी आले, जसं कायम कर्मचाऱ्याची बदली झाल्यानंतर आपण हे करतो त्या पद्धतीनं आपण बाह्यस्रोत कर्मचाऱ्याला तसं करणार आहे. काय काय वेळेस कसं होतं, तो एखाद्याच्या जवळचा आहे तो म्हणून त्याला ठेवलं जातं, बाकीच्याला काढलं जातं. असा प्रकार आता आमच्या संघटनेकडून तर होणार नाही आणि संघटनेच्या पद्धतीनं आम्ही आमचं सर्व आता काम एक सहा महिने झालं बाह्यस्रोतसाठी चालू आहे.
संस्थेमार्फत तुमचं व्याजदर कसं असणार आहे?
आता सध्या बारा टक्के व्याजदर आहे कर्जावरती आणि आम्ही जे त्यांचे शेअर्स आणि जी ठेव आहे त्याला आम्ही नऊ टक्के देतो आहे. तर एक जानेवारीपासून व्याजदर आम्ही अकरा पॉईंट तीस करायचं आमचं नियोजित आहे. त्याची अंमलबजावणी एक जानेवारीपासून होईल आणि त्याच्यात जर काय आणखी जसं जसं संस्थेचं वसूल आणि महसूल वाढत जाईल व्याजदर आम्ही तसं खाली क कमी करण्याचा प्रयत्न करीन. कारण ही स संस्था ही आमच्या संघटनेची संस्था आहे, त्यामुळे इतर पतसंस्थेपेक्षा कमीत कमी एक पंचवीस पंचवीस पैसे तरी व्याजदर आम्हाला कमी करायचा आहे.
ओके.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.